कीर्तनाची सेवा संपन्न केलेली आहे. आपल्या दिंडीचे विनेकरी हरिभक्त परायण भानुदास महाराज बारवकर आपल्या कीर्तनाची सेवा या ठिकाणी संपन्न केली. त्यांचं आपल्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, भजन मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. तो मी या ठिकाणी आदरणीय या वस्तीवरील धोंडीबा कोंडीबा शिरवले यांना विनंती करतो की महाराजांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. आणि त्यानंतर महाराजांनाच विनंती करेल की आपण या वस्तीवर ज्यांनी आपल्या सर्वांची व्यवस्था, नारायण शिरवले, आपण या ठिकाणी यायचंय. आपल्या शुभ हस्ते महाराजांचा सन्मान होतोय आणि महाराजांचा या ठिकाणी सन्मान झाल्यानंतर महाराजांनी शिरवल्यांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. आले तर चला घ्या. त्याचप्रमाणे आजच्या पंक्तीचे मानकरी आदरणीय गुलाब नारायण बोराडे, त्याचप्रमाणे बजरंग तात्याबा हुले आणि मातोश्री चंद्रभागा धोंडोबा वारगडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजची पंगत आपल्या सर्वांना या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आजच्या पंक्तीचे मानकरी माननीय गुलाब नारायण बोराडे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचे. आपला दिंडी सोहळ्याच्या वतीनं श्रीफळ देऊन सन्मान होतोय. चला. चला, गुलाब नारायण बोराडे पाहुणे, आपणास विनंती आहे, आपल्या श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. जयश्रीताई तिकांडे यांचा आपण श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. आपण आवर्जून आमच्या दिंडी सोहळ्यासाठी भेट देण्यासाठी आलात, आपलं मनपूर्वक स्वागत. आपला श्रीफळ देऊन सन्मान होतोय. त्याचप्रमाणे आजच्या पंक्तीचे मानकरी कुमार स्वर व सौ शीतल रमेश भोर, टूर्स अँड ट्रॅव्हल, नेरूळ, सालाबाद प्रमाणे आपणही सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपस्थित राहतात. आजही आलात. आपलं दोन्ही कुमार.
लागला टकळा पंढरीचा, पंढरीसी जावे आवडे मनासी, कही एकादशी आषाढी. रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं या पंढरीच्या वाटेवरती यावं आणि आल्यानंतर अगदी सगळाच प्रपंचाचा भार कुठेतरी हलका होऊन जावा. आणि या वाटेवरती आल्यानंतर अर्थातच माऊली ज्ञानोबाराया, तुकोबाराया, नाथबाबांची दिंडी असेल, आदिशक्ती मुक्ताबाईंची दिंडी असेल, या सगळ्याच पालख्यांमध्ये येणारा प्रत्येक वारकरी अर्थात सगळ्याच पालख्यांचं दर्शन झालं आणि पुन्हा या वाटेवरती आल्यानंतर माऊलींकडनं चालत असताना आदरणीय नितीन दादा थोरात यांचा फोन झाला की आमच्याही दिंडीमध्ये येऊन जा. मला अर्धा तास जरा लेट झाला आणि कीर्तन सेवा या ठिकाणच्या असणाऱ्या विनेकरांची होती. महाराज बोलता बोलताही म्हणाले, वर्णनही केलं त्यांनी की कीर्तन सेवा करायला कसे लागले वगैरे, भोळा भाव. पण खरं सांगू, एक वेळेस ज्ञानी माणूस नसला तरी चालेल, पण रोज वाटेवरती चालणारा हा विनेकरी फार महत्वाचा. आणि आता नाव माहिती आहे म्हणून बरं, नाहीतर बाकीची बरीचशी माणसं आहे जी त्याग करतात. परंतु आल्यानंतर माझा नितीन दादांना प्रश्न होता, दादा आई वडील बायको सगळीच संग घेऊन आले, लेकरांचं कसं? किंवा घरचा त्यांचा असणारा सोन्या चांद्याचा जो काही व्यापार आहे, व्यवसाय आहे, बऱ्याचदा असा प्रश्न अनेकांविषयी पडायचा. पण जेव्हा परमार्थामध्ये यावं, या वाटेवरती आलं, हे कोडं आपोआप उलगडलं. प्रपंच किती केलं तरी कमीच पडतंय, कोणासाठी किती करा इथं आपण कमीच आहे. पण या वाटेवरती आल्यानंतर जे आत्मिक सुख मिळतं ते आत्मिक सुख मात्र या जगात दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी नाही. मनाला समाधान द्यावं ती म्हणजे वारी आहे. आणि खरं तर नशीबवान सगळेच आहेत, आम्हा कीर्तनकारापेक्षा तुम्ही जास्त नशीबवान आहेत. बोलणाऱ्या वक्त्यापेक्षा ऐकणारा श्रोता कधी श्रेष्ठच असतो. आता पंढरपूरला जाताय, पांडुरंगाचं दर्शन नाही घेता आलं तरी चालेल. फार गोड वर्णन आहे. दीड पायाचं कार्ट दोन पायावर आलं, दीड पायाचं कार्ट दोन पायावर आलं, काय सांगू बाई लय नवल झालं. गावभर फिरत होत, गावभर फिरत होत, तिरक पाहत होत. आता तिरक पाहणं नाही, डोळे मिटून शांत बसलं. काय सांगू बाई लय नवल झालं. गोकुळात पाहिलं होतं, गोकुळात पाहिलं होतं, आता पंढरपुरात दिसलं. काय सांगू बाई लय नवल झालं. तिरक नाही आता, असं तिरप उभं नाही आता, गपगुमान सरळ उभं राहिलं. गावभर फिरत होतच, पण आता ईदभर इटेवर 28 युग उभं राहिलं. काय सांगू बाई लय नवलच झालं. करता तुम्ही आम्ही निघालेलो आहोत. व पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला नाही पाहता आलं तरी चालेल, पण या वारकऱ्यांमध्ये असणारा पांडुरंग परमात्मा जर अनुभवायला मिळाला तर याच्यापेक्षा मोठं सुख काय. म्हणून अशा वारीसाठी तुम्ही निघालेले आहात. 5 पावलं जरी चाललात तरी एक यज्ञ पूर्ण होतो आणि तुम्ही तर असंख्य यज्ञांचं पुण्य जमा करता आहात. म्हणून हे यज्ञांचं पुण्य आपल्यासोबत इतरांनाही वाटता यावं. नाम कोणीही नामस्मरण करेल, पण नामाचं दान इतरांसाठी करता यावं याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही. आणि अर्थातच या पुण्याच्या वाटेमध्ये सहभागी होत असताना या वाटेवरती चालणाऱ्या प्रत्येक आपल्या या दिंडीतल्या वारकऱ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. शुभेच्छा म्हणणं तसं योग्य राहणार नाही, पण तरी सुद्धा या वाटेवरती चालत असताना पंढरीश पांडुरंग परमात्मांना सर्वांना सुखरूप तिथपर्यंत पोहोचतं करावं.
ही भगवंताच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या श्रीराम पायी दिंडी सोहळ्यास आणि संपूर्ण वारकऱ्यास या ठिकाणी अत्यंत आपल्या मार्मिक वाणीमधून संबोधित केलेलं आहे. प्रत्येकाने घेण्याचं काम करावं एवढंच या ठिकाणी वारकऱ्यांना विनंती, ताईंना विनंती आहे. अशीच या ठिकाणी भेट, कीर्तन सेवा जर वेळ मिळालाच तर त्या ठिकाणी दिली जाईल. त्याचप्रमाणे आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पंक्तीचे मानकरी असतील या असतील, त्याचप्रमाणे काही आमचे बरेचसे गावावरून मान्यवर या ठिकाणी येतात, सर्वांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि महिला भगिनी जेवायला बसायचे, वाढपासाठी पुरुष सर्व तरुण युवक आपण वाढपाचं काम त्या ठिकाणी चालू करायचे लगेच. चला महिला भगिनी बसून घ्या.